नीतिसूत्रे याचा एकतीसावा अध्याय आणि दहावं वचन आपण वाचूया. सद्गुणी स्त्री कोणास प्राप्त होते, तिचे मोल मोत्याहून अधिक आहे. सद्गुणी स्त्री, सद्गुण म्हणजे चांगले गुण, आणि हे सद्गुण कोणाच्या ठाई असतात? पवित्र शास्त्र सांगते की सद्गुणी स्त्री कोणाला प्राप्त होते? ज्या व्यक्तीला प्राप्त होते त्याचं जीवन सुखमय, आनंदमय, हर्षमय असते. आता हे सद्गुण कोणते कोणते आहेत, त्या स्त्रीमधले सद्गुण कोणते कोणते आहेत ते आपण पाहूया. कोणती सद्गुणी स्त्री आहे, कोणते सद्गुण असतात स्त्रियांमध्ये की जिला जिच्यामुळे ती सद्गुणी ठरते? सद्गुणी स्त्री कोण असेल? सद्गुणी स्त्री कोणाला म्हणावं जिच्यामुळे तिला सद्गुणी म्हणतात किंवा ही सद्गुण आहेत, जिच्यामध्ये चांगले गुण आहेत ती सद्गुणी म्हणतात. Praise Lord. तेव्हा हे सद्गुण या ठिकाणी दिले, थोडेफार आपण पाहूया नीतिसूत्राच्या एकतीसाव्या अध्यायामध्ये. आता सद्गुणी स्त्री कोणाला प्राप्त होते, तिचे मोल मोत्याहून अधिक आहे. पुढे पाहू की तिच्या पतीचे मन तिच्यावर भरोसा ठेवते, त्याला संपत्तीची वाण पडत नाही, ती ती आमरण त्याचे हित करते. तिचा सद्गुण पहा, ती जी आहे ती आपल्या पतीचं हित करणारी असते. Praise Lord. हे कितीतरी पॉइंट आहेत. नंबर एक पॉइंट म्हणता येईल. नंबर दोन, ती आमरण त्याचे हित करत असते. ती लोकर व ताग तातडीने विकत घेते आणि मग आपल्या हाताने ती काम धंदा करते. ती कष्ट करणारी आहे. सद्गुणी स्त्री आपल्या नवऱ्याचं तर हित करतेच, दुसरी गोष्ट ती कष्ट करणारी आहे. ती तातडीने विकत घेऊन ती आनंदाने आपल्या हाताने काम करणारी आहे. दुसरी तिसरी गोष्ट, ती व्यापाऱ्याची व्यापारी गलबतासारखी ती आहे. ती अन्न सामग्री दुरून आणणारी आहे. आणि ते हा आणून अजून आहे पंधरा वर्षामध्ये, रात्र सरली नाही तोच ती उठून कुटुंबाच्या अन्न सामग्रीची व्यवस्था करते. रात्र सरली नाही तोच म्हणजे पहाटेच ती अशा प्रकारे तिचं सद्गुण. आणि ती आपल्या हातात ती आपल्या दासीला दासीस त्याचा ज्याचा त्याचा वाटा, अन्नाचा वाटा ज्याचा त्याला देते त्यांचा वाटा दासीला, हे तुझं हे तुझं आहे, हे तुझं आहे. हे सद्गुण आहेत. हे तिला असलेल्या चांगल्या गुणाने भरून गेलेली ही माता आहे, सद्गुणी स्त्री. ओ पुढे आले, पुढे आहे ती शेताची चौकशी करून ती विकत घेते. ओ ती आपल्या हाताच्या कमाईने द्राक्षाचा मळा लावते. ती बल्ल रूप पट्ट्याने आपली कमर बांधते. ती आपले बाहू नेटाने काम कर करण्यासाठी हे करते, कामास लावते. अशा प्रकारे ती कष्ट करणारी आहे. परत पुढे लिहिले की आपला उद्योग फायदेशीर आहे, तिला समजतं, तिला कळते. तिचा दिवा रात्रीस मालवत नाही.
हो, रात्र देखील तिचा दिवा प्रकाश देत होती, तिचा दिवा रात्रीला मालवत नाही. इतक्या चांगल्या गुणाने भरून गेलेली ही सद्गुणी स्त्री असते. आणि ती चाती आपल्या हाती घेते, ती हाताने चरखी धरते, ती गरीबाला मूठ उघडते, गरजवंताला हात देते. आमेन म्हणा. ओ, अशा प्रकारे आपले गुण असावे. जर तुम्ही बहिण्यांपैकी बहिणी आहात, जर तुम्ही सद स्त्री आहात, तर बंधू बहिणींनो, आज प्रेज the Lord हे वचन आहे की सद्गुणी स्त्रीमध्ये काय असतं, ती इतकं चांगलं करत असते की जी इतरांचं हित पाहते, ज्याचा त्याचा वाटा ज्याला त्याला देते, ज्याचे त्याचं ज्याला त्याला देऊन टाकते, ती आपल्या हाताने कामधंदा करते. पुढे लिहिलंय, ती गरिबासाठी मूठ उघडते, ती गरजवंताला हात देते. किती पॉइंट आहेत, किती या आपण किती याचं हे करू शकतो. अनेक या ठिकाणी पॉइंट पाहायला मिळतात. परत पुढे परत आपल्या कुटुंबाकरता तिचा बर्फाला ते बर्फाचं भय वाटत नाही तिला आपल्या कुटुंबासाठी, कारण बर्फाचं भय म्हणजे बर्फ थंड असतो, त्याच्यात हात घालणं आणि ते काढणं कठीण आहे. पण ती त्याच्यामध्ये देखील हात घालून ते बर्फ काढते. तिला माहीत असते की मला हे करणं गरजेचं आहे, कारण हे नाही केलं तर माझे गरीब लेकरं बाळं उपाशी राहतील, माझं हे करणं गरजेचं आहे. अशी प्रकारची सद्गुणी स्त्री, कष्ट करणारी, राबणारी, स्वतःला तिचा पुढे इतकं सुंदर हे वचन आहे की ती आपल्या बेलबुट्टीदार पलंग पोस करते. आ? अजून आपण पहिलं ते वचन परत पाहूया की आपल्या कुटुंबाकरता तिला बर्फाचं भय वाटत नाही. पुढे, कारण तिचे सर्व कुटुंब किरमिजी बनात पांघरलेले असते, तिला सर्व एकदम सुंदर. परत ती आपणासाठी बेलबुट्टीदार पलंग पोस करते, तिचे वस्त्र तलम तागाचे व जांभळे आहे. तिचा पती वेशी देशाच्या वडील मंडळीत बसला असता तेव्हाच ओळखता येतो. ती तागा ती तागाची वस्त्रे करून विकते आणि व्यापाऱ्यास कमरबंद विकत देते. उद्योग अं? बल व प्रताप ही तिची वस्त्र आहेत. ती पुढील काळाविषयी निश्चिंत राहते, तिला काही काळजी वाटत नाही, कारण तिला माहित आहे आपल्याकडे काही स्टॉक आहे, आपण कष्ट केलेत, आपल्याला काही भीती नाही. आता तिच्या कष्टावर तिचा संपूर्ण भरवसा असतो. कष्ट करणारी माता म्हणजे सद्गुणी स्त्री. ओ राबणारी स्त्री, स्वतःच्या जीवाचं रान करून आपल्या लेकरा बाळाला पोटभर जीव घालणारी, आपल्या ज्याच्या तिच्या दासीला ज्याच्या त्याचं जे काही आहे ते देणारी. आणि तिचा नवरा, हो हो तिचा नवरा, तिचा पती जो आहे तेवीस वचनामध्ये तो वेशीत देशाच्या वडील मंडळीमध्ये बसलेला असता तेव्हाच ओळखता येतो. हे का, कसं काय ओळखता येतो तिचा नवरा?
असं म्हणतात, एका पुरुष एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. एक तर आई असू शकते किंवा त्याची पत्नी. मग तिचा पती वेशीमध्ये असताना तो लगेच ओळखता येतो, कारण का हे कसं सांगाल तुम्ही मला? त्याचं उत्तर कसं द्याल? मी सांगू? तो वेशीमध्ये असता तो ओळखता येतो, कारण त्याचा त्याचं पेहराव, त्याचं राहणं, त्याचं वागणं, त्याचा कपडे स्वच्छ, कारण ती कपडे धुते ना. Praise the Lord. ते ओळखतात, अरे याची पाठीमागं कोणीतरी आहे माता, कोणीतरी आहे बहीण, कोणीतरी आहे आई, कोणीतरी आहे बायको, त्याच्यामुळे हा चांगला आहे आणि तो ओळखता येतो. असं हे वचन सांगतं, असं म्हणता येईल आपल्याला, बरोबर आहे का? बर, आणि काय झालं पुढे? पाय काय म्हणतंय? बल व प्रताप ही तिची वस्त्रे आहे. आमेन. तिचं वस्त्र जर काय असेल, प्रताप, विजय प्रताप करून दाखवणं, आणि बल हे तिचे वस्त्र आहे. ती पुढील काळाविषयी निश्चिंत राहते. तिच्या तोंडातून सुज्ञतेचे बोल निघतात. सद्गुणी स्त्री, ओहो, तिच्या तोंडातून मुख्य म्हणजे चांगले बोल निघतात. सद्गुण स्त्री, सद्गुणीच चांगले विचार, चांगलं बोलणं, चांगले शब्द निघतात, आ? आणि सुज्ञतेचे बोल निघतात. तिच्या जिभेच्या ठाई दयेचे शिक्षण असते. ती आपल्या कुटुंबाच्या आचाराविचाराकडे लक्ष देते. ती आळशी बसून अन्न खात नाही. आमेन. आळशी बसून अन्न खात नाही, ते दुसऱ्याच्या जीवावर राहत नाही. ती स्वतः कष्ट करते आणि इतरांना देते. आमेन म्हणा एकदा. आमेन. असे व्हा. याला म्हणतात सद्गुणी स्त्री. आणि ही माता कोणाला लाभते? कोणत्या पुरुषाला? जो पुरुष अशा मातेचा पती असेल, धन्य आहे तो, आशीर्वादित आहे. का त्याला त्याला काही काळजी करायसारखं नाही, कारण त्याची पत्नी बल आणि प्रताप हे तिचं वस्त्र आहे. ओ, त्या पुरुषाला काहीच कमी नाही ज्याची अशा प्रकारे सद्गुणाने भरून गेलेली एक पत्नी आहे, तो त्याला काही कमी पडणार नाही. तिचे विचार चांगले असतात. ओ, म्हणून ते आपल्या आणि म्हणून पुढे पाहतो की ती तिच्या जिभेच्या ठाई दयेचे शिक्षण असते. ती आपल्या कुटुंबाच्या आचाराविचाराकडे लक्ष देते. ती आळशी बसून अन्न खात नाही. तिचे मुले उठून तिला धन्य म्हणतात. तिचा नवराही उठून तिची प्रशंसा करून म्हणतो की बहुत स्त्रियांनी सद्गुण दाखवले आहे, पण तू त्या सर्वांहून वरचढ आहेस. हालेलुया. ओ, तिचा नवरा म्हणतो की तू सर्वांहून वरचढ आहेस. सद्गुण बरेच स्त्रिया आहेत, पुष्कळ आहेत, पण त्या सर्वांहून तू मोठ चांगली आहेस, तू श्रेष्ठ आहेस, त्या सर्वांहून तू वरचढ आहेस. आणि म्हणून हे वचन तिसावं आहे की सौंदर्य जे आहे ते भुलविणारे आहे व लावण्य व्यर्थ आहे, परमेश्वराचं भय बाळगणाऱ्या स्त्रीची प्रशंसा होते. सौंदर्याला महत्व नाही, सौंदर्य फक्त भुलवणार आहे, तितक्यापुरतं आहे, लावण्य तर व्यर्थ आहे, पण पण परमेश्वराचं भय धरणाऱ्या स्त्रीची प्रशंसा होते. आमेन. हो, हालेलुया. परमेश्वराचं भय धरणाऱ्या स्त्रिया, प्रियजन हो, तुम्ही बहिणी बना. देवाचं भय धरणार, देवाचं भय धरणार, देवावर प्रेम करणार, देवाच्या प्रीतीत राहणार, तर तुम्हाला तो सद्गुणाने भरून देईल. तो त्याच्या त्याची ही हे दानं आहेत, वरदान आहेत, कृपादान आहेत. तो तुम्हाला ताकद देईल, तुम्हाला बळ देईल, तुम्हाला आयडिया देईल, तुम्हाला धावण्यासाठी सामर्थ्य देईल, ताकद देईल, शक्ती देईल आणि तुम्हाला तो सद्गुणी बनवेल जर तुम्ही त्याच्या त्याचं भय धरलं तर. प्रियजन हो, आपण अशा प्रकारे आशीर्वादित आहात का? तुमच्या पत्नी अशा आहेत, चांगल्या आहेत, ज्या कष्ट करणाऱ्या आहेत, ज्या राबणाऱ्या आहेत. आणि स्त्रियांनी स्वतः कष्ट करावं. स्त्रियांनी आपल्या कुटुंबाकडे लक्ष देणारी स्त्री, आपल्या कुटुंबाच्या आचारा विचाराकडे लक्ष देणारी स्त्री, आपल्या कुटुंबाच्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष देणारे, कोणाकडे काय आहे, कोणाला काय नाही आहे, या सर्व गोष्टीकडे. ओ प्रेज the Lord. आणि म्हणून आम्ही पाहतो की ह्या ज्या स्त्रिया आहेत त्या कशा सद्गुणी असतात. आपल्या लेकरांच्या सर्व गोष्टीकडे त्यांचं लक्ष असतं. आता टिफिन करायचं, सकाळी उठायचं आहे, सर्व गोष्टी करायच्या, त्यांना शाळेत पाठवायचं आहे, त्यांना सर्व गोष्टी द्यायच्या आहेत. परत ते आल्यानंतर त्यांचा ड्रेस काढायचा आहे, त्यांचा धुवायचा आहे, ते प्रत्येक गोष्ट, त्यांचे कपडे चांगले असले पाहिजेत, त्यांचं खाणं पिणं, त्यांचं जाणं, आपल्या मिस्टरांना चांगला डब्बा द्यायचा आहे त्यांना, ह्या सर्व गोष्टी त्या घरी बसून ते करतात. आणि ती स्वतः देखील आळशी बसून खात नाही, तर ती कष्ट करणारी आहे, म्हणून ती सद्गुणी आहे. आणि कष्ट करणारेच लोक देवाला आवडतात. कष्ट करावेत, ते दुसऱ्याच्या जीवावर खाणारे लोक कधी देवाला आवडत नाहीत. तुम्हाला या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटून घेऊ नका, पण जो स्वतः कष्ट करेल तो आशीर्वादित आहे, तो चांगला आहे. आणि स्वतःही देवाने तीच कृपा दिली, आम्ही सर्वांनी कष्ट करावे. हो, कष्ट मग कष्ट पाहिजेत आणि देव कष्ट करण्याला देखील आशीर्वादित करतो. Praise the Lord. आळशी बसून खाणाऱ्याला नाही, कष्ट करणारे पाहिजे देवबापाला. हां, तेव्हा आम्ही एक वचन वाचतो की सद्गुणी स्त्रीबद्दल आम्ही पाहतो एक वचन आहे नीतिसूत्राचं अठराव्या अध्यायाचं बावीसावं वचन वाचतो मी, की ज्याला गृहिणी लाभते त्याला उत्तम लाभ घडतो, त्यास परमेश्वराचा अनुग्रह प्राप्त होतो. गृहिणी म्हणजे सर्व घर पाहणारी, हा हे देखील आहे. एक अशा प्रकारे सद्गुणी स्त्री ज्याला लाभते त्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्याला गृहिणी लाभते त्याला परमेश्वराचा अनुग्रह. गृहिणी ते सर्वच आहे. गृहिणी लग्न झालं की झाली ती गृहिणी, पण तिच्या ठाई सद्गुण आहे का?
तिच्या ठाई सद्गुण पाहिजे. मग सद्गुण कोणते आहेत? तर हे सर्व जे आता वाचले हे सद्गुणाने भरून गेलेली पाहिजे. ती कष्टाळू पाहिजे, ती प्रेमळ पाहिजे, हा ती चांगली बोलणार, तिच्या दयेचं शिक्षण तिच्या मुखामध्ये पाहिजे ती. आणि अशा प्रकारे सौंदर्याने भरून गेलेली, जिचं हृदय सौंदर्यपूर्ण आहे. आणि फक्त सौंदर्य हे बाकीचे नुसतं दिसणारं सौंदर्य आहे, ते बुजविणारे आहे आणि लावण्य तर व्यर्थ आहे, पण परमेश्वराचं भय धरणाऱ्या स्त्रीची प्रशंसा होते. आमेन. आणि काय अर्थ नाही सौंदर्याला. सौंदर्याला लोक भुलतात, पण वागणूक जर चांगली नाहीये, अरे अरे गेलं सारं झालं, फिनिश. वागणूक पाहिजे चांगली, वागणूक, तिचं राहणं, तिचं प्रेम, तिचा जिव्हाळा, तिची माया, तिचं पवित्रता, तिचा विश्वासूपणा आणि देवाचं भय धरणारी स्त्री, तिची प्रशंसा होते. आणि ती स्त्री तुम्ही आणि मी आपण म्हणजे ज्या बहिणी आहेत त्यांनी बनलं पाहिजे. आमेन. अशा स्त्रिया ज्या, आणि हे सद्गुण जो आहे हा विकत घेता येत नाही. हे सद्गुण जे आहे हे विकत घेता येत नाही पैसे देऊन, तर हे प्राप्त करावं लागतो. आणि हे कुठं मिळेल असा सद्गुण आणि असे चांगले अशा प्रकारच्या चांगल्या क्वालिटी कुठं मिळेल, तर ते आम्हाला शिकावं लागतंय, ते आम्हाला प्राप्त करावं लागतंय. ते आम्हाला देवाच्या चरणाजवळ प्रार्थना करून करा, देवा मला तसं बनव, मला प्रेमळ बनव, मला क्षमाशील बनव, मला कष्ट करणार बनव, मला इतरांना देणारं बनव, हां मला बर्फाचं भय वाटू देऊ नकोस, माझा दिवा रात्रीचा मालवू देऊ नकोस. माझा नवऱ्याने मला म्हटलं की तू अनेक स्त्रिया मी पाहिल्यात, पण तू त्याहून वरचढ आहेस, तू फार चांगली आहेस, तू माझ्यासाठी कृपा आहेस, आशीर्वाद आहेस, असं त्यांनी म्हणावं, त्यांनी साक्षी द्यावी तुमच्या, तेव्हा तुम्ही सद्गुणी आहात. तुम्ही स्वतः म्हणा मी सद्गुणी आहे, मी सद्गुणी आहे, नाही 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 नाही, तुमच्या नवऱ्याने म्हटलं पाहिजे की तुम्ही सद्गुणी आहात, मग तुम्ही खऱ्या खुऱ्या सद्गुणी आहात. आमेन. Praise the Lord. हे खरं आहे. दुसऱ्याने म्हटलं नाही पाहिजे, तुमच्या स्वतःच्या नवऱ्याने म्हटलं माझी पत्नी खरोखर कष्टाळू आहे, खरोखर ती चांगली आहे आणि खूप कष्ट करणारी आहे आणि ती सर्वांकडे आचाराविचाराकडे लक्ष देणारी आहे. आणि म्हणून ते सौंदर्य तुमच्या ठाई असलं पाहिजे. पुढे एक वचन परत एकदा नीतिसूत्र्याचंच एकोणीसाव्या अध्यायाचं चौदा वचन मी वाचतो. घर व धन ही वडिलांपासून मिळालेला दायभाग होत, सुज्ञ पत्नी परमेश्वरापासून प्राप्त होते. आमेन. आणि ही सुज्ञ पत्नी जी आहे, सद्गुणी स्त्री, सुज्ञ पत्नी, सुज्ञता, सुज्ञता प्राप्त, सुज्ञता स्वतः सुज्ञ सुज्ञ असलेली पत्नी देवापासून प्राप्त. आणि ज्याला अशी पत्नी लाभली तो खरोखर आशीर्वादित आहे, तो खरोखर धन्य आहे, तो खरोखर आशीर्वादित माणूस आहे, ब्लसड आहे तो व्यक्ती ज्याला सुज्ञ पत्नी मिळाली, ज्याला देवाचं भय धरणारी पत्नी मिळाली, ज्याला देवावर प्रेम करणारी पत्नी मिळाली, ज्याला अशी देवावर प्रीती करणार, देवाचं भय धरणारी स्त्री मिळाली, तो आशीर्वादित, खरोखर तो आशीर्वादित व्यक्ती आहे, धन्य आहे तो, आशीर्वादित आहे तो. कारण प्रियजन होय, पत्नी ही अर्धांग आहे आणि तिच्या ती जर चांगली आहे, ती जर समर्पित आहे, त्याचं जीवन जीवनभर तो जे काही देवाने त्याला आयुष्य दिले ते खूप तो सुखी असणार आहे, त्याला काही चिंता असणार नाही.
तो निर्धास आणि बिनधास्त असतो की माझी पत्नी देवाला भिवून चालणारी आहे. देवाला thank you. आणि म्हणून प्रियजन हो, अशी सद्गुणी स्त्री तुम्हाला बनायचंय का? तर सद्गुणी जर बनवायचं बनायचं असेल तर देवाचं भय धरा, देवा प्रेम करा, तो गुणाने भरून काढेल. हे गुण जे आहेत ना, हे असेच मिळत नाहीत, हे प्रभू देतो. आणि आपण सर्वच आईच्या मातेच्या उदरातून येत नाही तर आम्ही गुणाने भरून असं चांगलं आमच्यामध्ये काही नसतंय, पण आम्ही आम्ही एकमेकापासूनच शिकू शकतो. आणि म्हणून हे शिका की जर तुमच्यामध्ये जर चांगला सद्गुण काही असेल तर तो खरोखर चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये वाढ करा. एकच गोष्ट, सद्गुण अनेक सद्गुण पाहिजेत, अनेक चांगल्या गोष्टी पाहिजेत. तुम्ही पाहुणचार करणारे पाहिजेत, तुम्ही प्रेम प्रीती करणारे पाहिजेत, तुम्ही निष्कपट पाहिजेत, तुम्ही प्रार्थना करणारे पाहिजेत. देवाला लेकरांना ते शिकवायला पाहिजे. घरात तुम्ही मुख्यतः तुमच्या कुटुंबाची सर्व काळजी घेणारे पाहिजेत, तुम्ही कष्ट करणारे पाहिजेत, तुम्ही आपल्या कुटुंबाच्या आचाराविचाराकडे लक्ष देणारे पाहिजेत. तुम्ही सद्गुणीच आहात, तुम्ही चांगले आहात. जो जी व्यक्ती देवावर प्रीती करते, जी माता देवावर प्रेम करते, जे देवाचं वचनाला पहिलं स्थान देते, ती सद्गुणी आहे, कारण ती तशा मार्गात आहे आणि देव तिला सद्गुणी बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि माझा विश्वास आहे की या वचनाच्याद्वारे देव आपणाला बोलला आहे. छोटीशी प्रार्थना करूया. सर्व समर्थ देवा, तुला धन्यवाद या वचनासाठी. पवित्र आत्मा, मी प्रार्थना करतो, तुला धन्यवाद देतो प्रभू, तू आमच्या सोबत आहेस. जेवढ्या जेवढ्या बहिणी हा कार्यक्रम ऐकत आहेत प्रभू, प्रत्येकाला आशीर्वादित कर, आशीर्वादित कर, या वचनाच्या द्वारे आशीर्वादित कर दे बाप्पा. सद्गुणी स्त्री जी आहे, हे गुणाने भरून गेलेली स्त्री त्यांना बनव. हो, त्याला आशीर्वादाचं कारण त्यांना बनव. तुझा जे तुझे सद्गुण त्यांच्यामध्ये घाल, तुझे जे वरदान आहे त्यांच्यामध्ये घाल, तुझी प्रीती त्यांच्यामध्ये घाल, कष्ट करणारं ती जी कृपा आहे, जी कुवत आहे ती त्यांच्यामध्ये घाल. आपल्या लेकरांकडे, आपल्या पतीकडे, आपल्या प्रियजनाकडे, आपल्या प्रत्येक च्याकडे पाहत असताना बापा तू त्यांना सहाय्य कर, तू त्यांची मदत कर आणि गुणांनी भरून, सद्गुणांनी भरून गेलेल्या असं आमच्या बहिणींना बनव, अशी मी प्रार्थना करतो. सर्व गोष्टीचं गौरव तुला देऊन अशा छोट्याशा वचनासाठी तुला लाखो धन्यवाद देतो. आमची कृपा झाला, आमचं सहाय्य केलं. येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि गोड नावात प्रार्थना केली पिता, आमेन.